मी अविनाश गुंडूराव सवाई, अपक्ष उमेदवार, पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये ज्या विकासाच्या योजना असतील, जसे की शेती, आरोग्य, शिक्षण आणि पशुसंवर्धन या विषयावरील शासकीय योजना राबवण्यासाठी मी प्रयत्न करीन व सर्वांना मिळण्यासाठी पाठपुरावा करून सर्वांना मिळवून देणार आहे.
मुरुड
कारण या अगोदरही मी मुरुडमधील जनतेचे कामे केलेले आहेत आणि मी शंभर टक्के सर्व योजना तळागाळापर्यंत मुरुडच्या सर्वांना मिळण्यासाठी काम करणार आहे आणि शंभर टक्के सर्वांना मी योजना मिळवून देणार आहे.
संजय गांधी
गांधी निराधार योजना, तहसीलमधील ज्या काही विद्यार्थ्यांसाठी रेशन कार्ड योजना असेल, या मी यापूर्वी देखील सर्व नागरिकांना उपलब्ध करून देत गेलो आहे.
योजना.
मुरुडमधील माझ्या मायबाप जनतेसाठी हीच योग्य वेळ आहे योग्य उमेदवार निवडून देण्याची. आता नाही तर कधीच नाही. आपण विचार करून या निवडणुकीमध्ये योग्य तो सुशिक्षित असा उमेदवार निवडून द्या. हेच नागरिकांनी मला येणाऱ्या शनिवारी दिनांक सात दोन दोन हजार सव्वीस रोजी मतदानरूपी आशीर्वाद द्यावे व मला बहुमताने निवडून द्यावे, हीच मुरुडकरांना मी आवाहन करतो.